नेहमी भाजीला काय करावं हा प्रश्न प्रत्येक लेडीजला पडलेला असतो. रोज रोज त्या भाज्या आणि तीच तीच आमटी खाऊन कंटाळाही येतो. अशा वेळेस आपण ही हॉटेलसारखी चमचमीत आणि झणझणीत अशी भाजी एक वेळेस जरूर ट्राय करून बघा. आपल्याला ही रेसिपी नक्कीच आवडेल आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग रेसिपीला स्टार्ट करूया. तर ही हॉटेलसारखी चमचमीत व्हेज मराठा बनवण्यासाठी आपल्याला एक वाटी मटकी घ्यायची. घरात कोणत्या भाज्या असो वा नसो, पण सगळ्यांच्या घरात कडधान्य हे असतातच. ही मोड आलेली एक वाटी मटकी घ्यायची, एक बटाटा घ्यायचा आहे. बटाटा चांगल्या प्रकारे स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि हा स्वच्छ केलेला बटाटा आपल्याला किसणीने किसून घ्यायचा आहे. बटाटा किसत असताना तो बारीक किसणीनेच किसून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजेच बटाटा आणि जे बाकीचे पदार्थ आपण यात घालणार आहे त्यांची बाइंडिंग व्यवस्थित होईल. बटाटा किसून झाल्यानंतर धुवून घ्यायचा आणि धुवून घेतल्यानंतर तो एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. मटकी पण चांगली धुवून झाल्यानंतर आपल्याला यात जी मटकी आहे ती मिक्सरच्या भांड्यात घालायची. मिक्सरच्या भांड्यात घातल्यानंतर लसूण घालायचं आहे, आलं घालायचं आहे, हिरवी मिरची घालायची, जिरं घालायचं आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आणि हे बारीक वाटून घ्यायचे. वाटत असताना अगदी एकदम जास्त बारीक नाही करायचे, थोडी जाडसरच ठेवा. आपण बघू शकता अशा प्रकारे. आणि जे बटाटे आहे त्यात आपल्याला हे जे मिक्सचर वाटलेलं आहे ते यात घालायचे आणि घातल्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. घरात भाज्या नसतील तर काय बनवायचं असे मी बरेच व्हिडिओ घेऊन येणार आहे आणि मी बरेच व्हिडिओसुद्धा अपलोड केलेले आहे, आपण जाऊन चेकआउट करू शकता. असं काहीतरी वेगळं बनवलं म्हणजे तोंडाला चवसुद्धा चांगली येते आणि थोडी टेस्टसुद्धा बदलते. आणि ह्या मिक्सचरमध्ये 2 चम्मच बेसन घालायचे. बेसन घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर येथे मी 2 कांदे आणि 1 टमाटर कापून ठेवलेला आहे. लसूण घ्यायची आणि हे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर हे ग्रेव्हीसाठी लागणारं जे मिक्सचर आहे ते रेडी झालेलं आहे, आपण बघू शकता. आणि आता एक कढई घ्यायची. कढई गरम झाल्यानंतर यात तेल घालायचे. तेल आपण कमी जास्त घालू शकता. आणि आता एक तेजपान घालूया आणि जी ग्रेव्ही आपण तयार केलेली आहे ती यात घालायची आणि घातल्यानंतर लो टू मीडियम फ्लेमवर हे होऊ द्यायचे. आणि जोपर्यंत ग्रेव्ही तयार होते तोपर्यंत एका बारीक प्लेट म्हणजे जी पातळ प्लेट असेल आपल्याकडे त्यामध्ये थोडंसं तेल लावायचे. तेल लावल्यानंतर जे मिक्सचर आपण रेडी केलेलं आहे मटकीचं ते यात घालूया आणि घातल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला हे बारीकसर थापून घ्यायचे. आणि दुसरीकडे ही ग्रेव्ही होतच आहे, आपण बघू शकता. अगदी साईडला तेलसुद्धा सुटायला लागलं आहे. तर याच वेळेस यात आपल्याला चवीप्रमाणे तिखट घालायची, मसाला घालायचा आहे. मसाला घातल्यानंतर हळद घालायची, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि इथे मी 1 चम्मच परत मटण मसाला घातलेला आहे. आपण घालू शकता, नाही घातलं तरीही चालेल. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवर मिक्स करून झाल्यानंतर यात गरम पाणी घालूया. पाणीसुद्धा आपल्याला अगदी थोडंच घालायचं आहे पहिले, नंतर आपण जास्त पाणी घालू, म्हणजेच आपल्याला जितकी भाजी हवी त्याप्रमाणे नंतर पाणी घालू.
अगदी थोडीशी कापलेली कोथिंबीर घालायची आणि घातल्यानंतर आपण बघू शकता की अशा प्रकारे एक प्लेट किंवा वाटी घ्यायची, त्यात थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर हे सेंटरमध्ये आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे आणि सेट केल्यानंतर ही जी प्लेट आहे ती ठेवायची आणि ठेवल्यानंतर कढईवर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर 3 ते 4 मिनिटापर्यंत हे होऊ द्यायचं आहे. आणि आता 3-4 मिनिट झालेली आहे. आपण हे चेक करून घेऊ की झालं आहे की नाही हे मिक्सचर. आपण बघू शकता की चाकूला हे चिटकत नाही आहे, म्हणजेच हे मिक्सचर जे आहे ते रेडी आहे. आणि दुसरीकडे मसालासुद्धा आपला रेडी आहे. आपण बघू शकता जे प्लेटमध्ये पाणी आहे ते पण यात घालूया आणि घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे सोबतच मसालासुद्धा तयार होतो आणि ज्या आपल्याला वड्या बनवायच्या आहे त्यासुद्धा तयार होतात. म्हणून ही ट्रिक वापरून आपण जी भाजी बनवतोय त्याला वेळसुद्धा कमी लागतो. आणि हे थंड झाल्यानंतर आपल्याला ज्या शेपमध्ये कट करायचे आहे, लहान मोठ्या शेपमध्ये आपण कट करून घ्या आणि कट केल्यानंतर आपण बघू शकता की ह्या ज्या वड्या आहेत त्या व्यवस्थित निघत आहे, म्हणजेच त्या व्यवस्थित झालेल्या आहे. आपण असंही या वड्या फ्राय करून नाश्त्यासाठी यूज करू शकता. आणि ही जी ग्रेव्ही आहे, ग्रेव्हीमध्ये आपल्याला ह्या वड्या घालायच्या आहे. गॅसची फ्लेम लो करायची आणि लो केल्यानंतर आपल्याला हे अगदी हळूवारपणे हलवून घ्यायचं आहे. आणि 2 मिनिटांनंतर कसुरी मेथी घालायची, कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर हळूहळू आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर सर्विंग प्लेटमध्ये आपल्याला हे सर्व करायचं आहे. तर ही भन्नाट अशी रेसिपी रेडी आहे. अगदी हॉटेलसारखी, आपण हॉटेलमध्ये जशा भाज्या खातो तशीच यांची टेस्ट आहे. आपण ही भाजी रोटी, चपाती किंवा नानसोबत ट्राय करा, आपल्याला नक्कीच आवडेल. आणि ही व्हेज मराठ्याची भाजी आपल्याला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.